नमस्कार, आज chhayas Recipesमध्ये करणार आहे मी बीटाच्या आणि खोबऱ्याच्या वड्या. तर इथे दोन कप, हे कपाचं माप आहे, पेला हा कपाचा आहे, तर दोन कप खोबरं घेतलेलं आहे, किसून घ्या किंवा मिक्सरमधून काढून घ्या. तसंच दोन कप इथं मी बीट घेतलेला आहे किसलेला, आणि इथे दोन कप साखर घेतली आहे, कारण वड्या जर खुटखुटीत आणि पटकन पडायच्या हव्या असतील तर दोन कप साखर पाहिजे आपल्याला, किंवा मग एरवी आपण एक कप पण घालू शकतो. इथे ताटाला तूप लावून घ्यायचंय पहिलंच, म्हणजे नंतर गडबड नको. इथं कढई तापायला ठेवली, त्यात दोन चमचे तूप घातलंय आणि हे दोन कप बीटाचं बारीक किसणीने किसलेला किस आहे, याच्यात खूप रस असतो अगदी, म्हणून हे आधी खूप चांगलं परतून घ्यायचं आहे. इथं साखर घातल्यावर खूप पाणी पाणी होईल त्याला. खूप छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. झाकण ठेवून चांगलं पाच मिनिटं याला शिजवून घेतलंय. मधून मधून मी झाकण काढून त्याला परतलंय. चांगलं एकदम मऊ झालं बीट की मग आता आपल्याला खोबरं घालायचं आहे. हे पण दोन कप खोबरं घेतलं आता. कोरडं वाटलं तर यात पण दोन चमचे तूप घालायचं अजून, आणि हे पण चांगलं परतून घ्यायचं आपल्याला एकत्र. पाच मिनिटं बीट मोठ्या गॅसवर परतून घेतला तूप घालून, आणि पाच मिनिटं बारीक गॅसवर खोबरं घालून परतून घेतलं. आता अगदी छान कोरडं झालं हे. आता यात दोन कप साखर घालायची. आता याला भरपूर पाणी सुटेल, ते आटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आधीच खूप परतून घेतल्यामुळं पाणी जरा कमी सुटलंय, त्यामुळं याचा असा घट्ट गोळा झाला की मग आपण काढून घ्यायचं आहे. पण अजून शिजवायचं आहे दोन्ही पण चांगलं. अजून हे पातळ आहे, थोडं घट्टसर व्हायला लागलं, कढईतनं सोडायला लागलं की आपण ताटात काढून घेऊ.
साखर घातल्यानंतर पूर्ण दहा पंधरा मिनिटं आपण हे चांगलं परतून घेतलंय. सुरुवातीला झाकण लावलं, नंतर पाणी आटण्यासाठी मग झाकण काढून टाकायचं आणि मग चांगलं परतून घ्यायचं. बघा आता हे कढई पूर्ण सोडतंय, कुठेही चिपकत नाही आहे, चिकट होत नाही आहे. आता हे ताटाला काढ, गॅस बंद कर. बघा असं पटकन अख्खं पडलं पाहिजे. आता हे छान पसरवून घेते. इथे पेल्याला तूप लावून घ्यायचं किंवा वाटीला आणि असं हे पसरवून घ्यायचं एकसारखं.
मी आईला मदत करतो, यात माझा सिंहाचा वाटा आहे.
<laughs>
तुम्ही पाहतच असाल.
आता हे छान थंड होऊ द्यायचं आणि मग याच्या आपण वड्या कापणार आहोत. कोमट झालं की लगेचच त्याच्यावरती आपण काजू काजूचे तुकडे घालून घेऊया सजावटीसाठी. किंवा खोबऱ्याचा किस पण घालू शकता. हे कोमट असतानाच याच्या आपण थोड्या वड्या पाडून घेऊयात, म्हणजे चिरा करून घ्यायच्यात, कारण नंतर ते जर गार झालं आणि कडक झालं तर वड्या पडणार नाहीत, म्हणून आधी हे करून घेते मी. थंड झाल्या की याच्या वड्या पाडून घ्यायच्या आपल्याला.
बाप्पासाठी प्रसाद.
हम्म खोबऱ्याचंच आहे ना, मग खोबऱ्याचे वेगवेगळे प्रकार काहीतरी वड्यांचे करायचे. बीटाचे एवढ्यासाठी की त्याचा रंगही छान आणि मुलं पौष्टिक, मुलं खातात मग त्या निमित्ताने.
पौष्टिक.
साच्याचा वापर करून आपण असं गणपतीला डायरेक्ट ते वड्यांऐवजी असे मोदक पण करू शकतो. खूप छान आहेत प्रसादासाठी बीटाचे मोदक,
आणि या आपल्या वड्या.
बीटाच्या वड्या. नक्की ट्राय करा, healthy recipe आहे.